महाराज साहेब कालही महायुतीमध्ये होते, आज बी महायुतीमध्ये आहेत आणि उद्याही महायुतीमध्येच असणार आहेत. विकासाची जी घडी बसवलेली आहे ती विस्कटता कामा नये. राजे गटाच्या मागे निष्ठेनं आणि ठाम राहणं गरजेचं होतं. त्यांची जागा त्यांना वीस तारखेच्या मतदानामध्ये आणि एकवीस तारखेच्या निकालामध्ये दिसेल. महाराज साहेबांच्या नावानं घोषणा दिल्या होत्या की भावी नगराध्यक्ष म्हणून म्हणून ते नगराध्यक्ष झाले अशातला काही भाग नाही, पण समाज म्हणून, शहर म्हणून विकास निश्चितपणाने केलेला आहे. काय दिलं काय दिलं नाही ह्याच्यापेक्षा आम्ही त्या घराण्यापासून समाधानी आहोत. ती सत्ता येणारच आहे, हे काय अगदी काळ्या दगडावर रेष आहे, कारण ही निवडणूक सर्वसामान्य मतदार, सर्वसामान्य कार्यकर्ता यांनी हातात घेतलेले आहे. महाराज साहेबांना पाण्याचा शोध लावला, हा वाकरीचा भाग बघितला, तुम्ही ढवळपाटीचा बघितला, त्या साईडला काय वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती शेती पाण्याची की तिथं कुसळाशिवाय काही येत नव्हतं. एवढी मोठी कंपनी आणली, अनेकांना तिथं रोजगार मिळालेला आहे. त्यांची स्वतःची शिक्षण संस्था आहे, त्या शिक्षण संस्थेच्या अनेक शाखा आहेत, अनेक कुटुंबांना, मी तर म्हणतो एका एका कुटुंबामध्ये दोन दोन तीन तीन जणांना रोजगार मिळालेला आहे. परंतु विरोधकांना वेगवेगळ्या मार्गाचा अवलंब करून त्याच्यावर स्टे बसवला, ते कामं चालू असलेले हाणून पाडली, थांबवली, की जेणेकरून ह्यांच्या कामाचं ह्यांना श्रेय न मिळता श्रेय आम्हाला मिळालं पाहिजे. संपूर्ण शहराचा विश्वास आणि विकास कोण करणार आहेत, विकासाची घडी कुणी बसवलेली आहे हे सर्व फलटण शहरातल्या जनतेला माहीत आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा राजे गटावरच, महाराज साहेबांवर, दोन्ही बाबांवरच विश्वास ही जनता देणार आहे हे निश्चित.
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण शहर आणि तालुका भकास करण्याचं काम केलेलं आहे असा आरोप केला जातोय, कसं बघताय याकडे?
तुम्ही विकास काय केला? तुम्ही ना प्रवासाला त्रास होतोय, काही वेळेस एस टीनं प्रवास करणाऱ्याला कळत न कळत छेडछाड होती, या पोलीस प्रशासनाकडे वेगवेगळ्या तक्रारी गेल्या तर तिथं काय दखल घेतल्या जात नाही, तिथं काय टाळाटाळ होती, तिथं काय फोनाफोनी होती, असे नको त्या लोकांच्या हातात गेल्यामुळे ही सगळी यंत्रणा विस्कळीत झालेली आहे. आणि ही परत यंत्रणा सगळी एका जागेवर येण्यासाठी, लोकांच्या विकासाला गती देण्यासाठी किंवा लेखा लोकांना खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी पुन्हा एकदा नगरपालिकेच्या माध्यमातून राज्य गटाच्या हातात सत्ता गेली पाहिजे. आणि
हा. नमस्कार, मी सागर चव्हाण, लोकशाही भारतमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत करतो. तर मंडळी, फलटण नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे निष्ठावंत कार्यकर्ते असलेले Vijay Bhondve सरकार यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेत्याच्या राजकीय वाटचालीमध्ये कार्यकर्त्याची भूमिका अतिशय महत्त्वाची असते, त्यामुळेच त्यांच्याशी गेली अनेक वर्ष एकनिष्ठ असलेले Vijay Bhondve सरकार यांच्याशी आपण बातचीत करत आहोत. तर सरकार, आपलं लोकशाही भारतमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
सरकार, काय सांगाल, आता फलटण नगरपालिका निवडणूक लागलेली आहे, या पार्श्वभूमीवर पार्श्वभूमीवर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा गट कशा प्रकारे फलटणमध्ये काम करत आहे?
खरं तर शिंदे गट आणि राजे गट अशा संयुक्त विचारानं या फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे आणि जे राजे गटाचं काम जे आहे चालू या निवडणुकीमध्ये ते पूर्णपणे विकास कामावर आहे. विकास काम हाच हेतू ठेवून मतदारांपर्यंत जातात, त्यांची भूमिका सांगतात आणि त्या पद्धतीनं पुन्हा एकदा आम्हाला संधी द्या अशा पद्धतीची प्रक्रिया चालू आहे.
खरं तर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असतानाही पक्षाचा प्रोटोकॉल सोडून ते शिवसेनेच्या स्टेजवर आले. त्या स्टे शिवसेनेच्या स्टेजवर स्टेजवर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिवसेना प्रमुख एकनाथजी शिंदे होते आणि त्यावेळेस ते एक त्या स्टेजवरती आले. त्यांच्या समोर त्यांच्या समोर त्यांच्या घरातील सर्व जे आहेत ते राजेगटाचे श्रीमंत संजीवराजे असतील, श्रीमंत रघुनाथ राजे, श्रीमंत अनिकेत राजे, या असं संपूर्ण राजे कुटुंबच शिवसेनेमध्ये गेलेले आहे. काय सांगाल त्याबद्दल?
निश्चितच महाराज साहेब हे अजितदादा गटाचे आहेत, विधान परिषदेचे सदस्य, आणि अजितदादांचा गट, एकनाथराव शिंदेंचा आणि मुख्यमंत्र्यांचा या तिन्ही पक्षाच्या आणि मित्र पक्षाचा असं संयुक्त या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. परंतु या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका या महाराष्ट्रामध्ये होतात त्यावेळेस प्रत्येक गटाच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला तालुका लेवलला, जिल्हा लेवलला, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे जे काय शक्य होईल, लोकांचा कल, कार्यकर्त्यांचा कल, गटाचा कल ज्या पद्धतीनं असेल त्या त्या पद्धतीनं तुम्ही स्थानिक लेवलला निर्णय घेऊ शकता. आणि त्या पद्धतीनं फलटण तालुक्यामध्ये भाजपचा गट समोर आहे आणि त्याच्या विरोधात राजे गट आणि शिंदे गट हा एकत्रित निवडणूक लढतोय. आणि संजीव राजे असतील, श्रीमंत रघुनाथ राजे असतील किंवा महाराज साहेबांचे चिरंजीव अनिकेत राजे असतील, खरं तर शिंदे गटामध्ये, शिवसेना शिंदे गटामध्ये श्रीमंत संजीव राजे आणि श्रीमंत अनिकेत राजे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. या दोघांनाच फक्त पक्षप्रवेश केलेला आहे. महाराज साहेब कालही महायुतीमध्ये होते, आज बी महायुतीमध्ये आहेत आणि उद्याही महायुतीमध्येच असणार आहेत.
फलटण नगरपालिकेच्या बाबतीत जर विचार केला तर शिवसेना कृष्णा भीमा विकास आघाडी अशी एक अशा पद्धतीने राजगट शिवसेना आणि आघाडीच्या माध्यमातून फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मध्ये रणांगणात उतरलेला आहे. यामध्ये बावीस शिवसेनेचे उमेदवार आहेत सत्तावीस पैकी आणि पाच कृष्णा भीमा विकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे बी उमेदवार आहेत. त्यामध्ये एक काय एक दोन उमेदवार आहेत त्याचे. तर एक म्हणजे शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि कृष्णा भीमा विकास आघाडी असे एक आगळं वेगळं ह्या ठिकाणी आघाडी झालेली आहे. कसं बघता याकडे?
निश्चितच तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे प्रश्न विचारला तो योग्यच आहे, कारण शिंदे सेना आणि राजेगट हा महत्त्वाचा पक्ष आहेत किंवा गट आहेत आणि त्यांच्याबरोबर जे काही मित्रपक्ष आहेत त्यांना बरोबर घेतलेलं आहे. कारण त्याचं कारण असं आहे की ज्यांना बरोबर घेतलेलं आहे त्यांचीही काय प्रमाणात ताकद आहे, त्यांच्याही मागं काय लोकमत आहे आणि महाराज साहेबांचं किंवा राजेगटाचं पहिल्यापासूनच हेतू आहे. याच निवडणुकीमध्ये नाही, याच्या अगोदर मागं झालेल्या निवडणुका किंवा पुढे येणाऱ्या निवडणुका सर्व मित्रपक्षांना घेऊन सामोरे जायचं, सर्वांना बरोबर घेऊनच सत्ता स्थापन करायची किंवा लोकांचा विकास जो विश्वास आहे तो संपादन करायचा. कारण कसल्याही परिस्थितीमध्ये राजगट विकास कामं आणि <clears throat> तालुक्याची प्रगती किंवा तालुक्याची जी विकासाची जी घडी बसवलेली आहे ती विस्कटता कामा नये या हेतूनं सर्वांना बरोबर घेऊन त्या या निवडणुकीला सामोरे जातात. त्याच्यामुळं लोकांचा कल, लोकांची एकंदरीत इच्छा आणि प प राजेगटाचे जे काही पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील किंवा ते स्वतः दोन्ही बाबा आणि महाराज यांचं एकंदरीत जो काही मत होतं त्या पद्धतीनं सर्वांना बरोबर घेतलेलं आहे की जेणेकरून पुन्हा नगरपालिकेची सत्ता आपल्या ताब्यात राहिली पाहिजे.
फलटण नगरपालिकेचं नंबर नगरपालिका निवडणुकीचं रणशिंग फुकलं असताना राजे गटामध्ये जे अनेक मातबर नेते होते, जे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या गटामध्ये का काम करत होते, मोठमोठे पदाधिकारी होते, ते सर्व कार्य अनेक कार्यकर्ते श्रीमंत रामराजे यांना सोडून गेलेले आहेत. त्या संदर्भात
निश्चितच राजे गटामध्ये अगदी सुरुवातीच्या काळापासून अनेक शहरामध्ये, तालुक्यामध्ये वेगवेगळे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक असतील, माजी नगराध्यक्ष असतील, वेगवेगळे पक्षाचे गटाचे पदाचा उपभोग घेतलेले असतील, काय वेगवेगळ्या संस्था चालवणार असतील, हे अनेक जण राजे गटाला सोडून गेलेले आहेत. निश्चितच यामध्ये अनेक जण असे
त्यांचा काही परिणाम होऊ शकतो का नगरपालिकेच्या निवडणुकीत?
बिलकुल होणार नाही. त्याचं कारण असं की तुम्ही अनेकांचं पक्षप्रवेश शहरातल्या आणि तालुक्यातले झालेल्यांचं तुम्ही पाहिलं असाल की यांच्याबरोबर कार्यकर्ते, मतदार, सर्वसामान्य माणूस कुणीही गेलेला नाही आणि यांना किती दिलंय आणि यांच्यापाशी काय होतं हे राजे गटाने सांगण्याऐवजी मतदारांना माहीत आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना माहीत आहे किंवा ते ज्या भागामध्ये, ज्या क्षेत्रामध्ये ते राहतात, कार्यरत आहेत किंवा काम करतात त्या सर्व लोकांना माहीत आहे की हे कुणामुळे मोठे झालेले आहेत. निश्चित त्यांचं बी राजेगटाला सहकार्य झालेलं आहे, परंतु जे आज त्यांच्यापाशी आहे ते राजेगटाने झाले दिलेलं आहे, त्याच्यामुळे सर्वसामान्य आणि मतदाराच्या मनामध्ये एक मोठी चीड निर्माण झालेली आहे. हे लोक जे राजेगटाला सोडून गेलेले, आज आज वेळ अशी आहे की कुणाला किती दिलं, कुणाला किती दिलं नाही, कुणाचा मान सन्मान झाला, कुणाचा अपमान झाला, ह्याच्यापेक्षा राजेगटाच्या मागं निष्ठेनं आणि ठाम राहणं गरजेचं होतं. परंतु हे न करता राजेगटाला अशा संकटाच्या वेळेस अशा काळामध्ये सोडून गेलेले आहे, त्याच्यामुळे या लोकांच्या मनात चीड आहे आणि त्याचे उत्तर, त्यांची जागा त्यांना वीस तारखेच्या मतदानामध्ये आणि एकवीस तारखेच्या निकालामध्ये दिसेल.
खरं तर अनेक जणांनी जरी सोडून गेले असले तर सामान्य कार्यकर्ते जे श्रीमंत रामराजे यांच्यासोबत आज आहेत. गेली किती वर्ष तुम्ही आणि कधीपासून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यापासून यांच्या गटामध्ये कार्यरत आहात?
निश्चित एकोणीसशे एक्क्याण्णव साली श्रीमंत महाराजसाहेब नगरसेवक झाले, नगराध्यक्ष झाले ते, तेव्हा मी लहान होतो आणि आजही लहानच आहे त्यांच्या दृष्टिकोनातून. त्या काळामध्ये चार सहा महिन्यापूर्वी नगराध्यक्ष महाराजसाहेब होते, तेव्हा चार सहा महिन्यापूर्वी नगराध्यक्ष पदाच्या निवड आमदारकीच्या विधानसभेची निवडणूक लागणार होती, ते स्वतः नगराध्यक्ष होते तेव्हा. आणि आमच्या पेठेमध्ये, मंगळवार पेठेमध्ये ते सामाजिक कार्यक्रमाचं किंवा विकास कामांची उद्घाटनं या निमित्तानं आलेले होते. आणि त्यावेळेस मी स्वतः महाराज साहेबांच्या नावानं घोषणा दिल्या होत्या की भावी नगराध्यक्ष म्हणून म्हणून ते नगराध्यक्ष झाले अशातला काही भाग नाही, परंतु मी त्यावेळेसपासून माझ्यासारखे अनेक समाजातले, पेठेतले, या फलटण शहरातले कार्यकर्ते तेव्हापासून आजपर्यंत आहेत. आणि निश्चितपणानं त्यांना समाज म्हणून, शहर म्हणून विकास निश्चितपणाने केलेला आहे. अनेक प्रकारचं वैयक्तिक असेल, सार्वजनिक असेल, मोठ्या प्रमाणात त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि मी देखील स्वतः माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते आहेत, काय दिलं काय दिलं नाही ह्याच्यापेक्षा आम्ही त्या घराण्यापासून समाधानी आहोत. आणि निश्चितच जे काही वंचित आहेत, जे काही दुर्लक्षित आहेत, ते त्यांच्या नजरेसमोर आहेत, त्यांच्या डोळ्यासमोर आहेत, त्यांच्या कानासमोर आहेत. आणि हे निवडणूक पार पडल्यानंतर त्यांची सत्ता येणारच आहे. हे काय अगदी काळ्या दगडावर रेष आहे, कारण ही निवडणूक सर्वसामान्य मतदार, सर्वसामान्य कार्यकर्ता यांनी हातात घेतलेले आहे. आणि निवडणूक पार पडल्यानंतर गुलाल पुन्हा एकदा त्यांच्या अंगावर, आमच्या अंगावर, सगळ्यांच्या शहरातल्या पडल्यानंतर जो दुर्लक्षित कार्यकर्ता झाला, जो उपेक्षित कार्यकर्ता राहिला, कोण गेला आणि कोण राहिला ह्याची निश्चित दखल घेऊन त्याचा मान सन्मान किंवा त्याला जे काय आवश्यक असणारं सहकार्य निश्चित करतील.
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासोबत आपण गेली पस्तीस वर्ष काम करत आहात. तर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण तालुक्यामध्ये कोणती विकास कामे केलेली आहेत, कोणता काय सांगाल त्यास?
महाराज साहेबांना पाण्याचा शोध लावला, पाण्याचं नियोजन केलं, मोठमोठे पाण्याचे साठे निर्माण केलं की जेणेकरून हा वाखरीचा भाग बघितला तुम्ही, ढवळपाटीचा बघितला, त्या साईडला काय वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती शेती पाण्याची की तिथं कुसळाशिवाय काही येत नव्हतं. पिण्याचा पाण्याचा, जनावराचा प्रश्न, पाण्याचा तर लांबच, कसलंही पीक येत नव्हतं. आज त्यांच्या पाण्याच्या नियोजनामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणात तिकडं ऊसाचं पीक आहे, एवढं पाणी त्यांना मिळतंय की अगदी ती बारा महिने पीक घेतात. तो विषय असेल, परंतु कमींसारखी एवढी मोठी कंपनी आणली, अनेकांना तिथं रोजगार मिळालेला आहे. त्यांची स्वतःची शिक्षण संस्था आहे, त्या शिक्षण संस्थेच्या अनेक शाखा आहेत, अनेक कुटुंबांना, मी तर म्हणतो एका एका कुटुंबामध्ये दोन दोन तीन तीन जणांना रोजगार मिळालेला आहे. दूध संघ आहे, त्यांनी शासनाच्या अनेक योजना वेगवेगळ्या कार्यकर्त्यांच्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत राबवल्या की जेणेकरून प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक कुटुंबातल्या महिलेला, पुरुषाला त्याचा लाभ घेता येईल. आणि हे करत असताना अनेक त्यांचं कामाचा दृष्टिकोन फार मोठा आहे. आता चार सहा महिन्यापूर्वी या फलटण शहरामध्ये रस्त्याची कामं मोठ्या प्रमाणात चालू होती, परंतु विरोधकांना वेगवेगळ्या मार्गाचा अवलंब करून त्याच्यावर स्टे बसवला, ते कामं चालू असलेली हाणून पाडली, थांबवली की जेणेकरून ह्यांच्या कामाचं ह्यांना श्रेय न मिळता श्रेय आम्हाला मिळालं पाहिजे म्हणून हे कामं थांबलेले आहे. आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम पार पडल्यानंतर निश्चितच कामाला वेग येईल, कारण संपूर्ण शहराचा विश्वास आणि विकास कोण करणार आहेत, विकासाची घडी कुणी बसवलेली आहे हे सर्व फलटण शहरातल्या जनतेला माहीत आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा राजे गटावरच, महाराज साहेबांवर, दोन्ही बाबांवरच विश्वास ही जनता देणार आहे हे निश्चित.
विरोधकांकडून सातत्याने श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण शहर आणि तालुका भकास करण्याचं काम केलेलं आहे असा आरोप केला जातोय, कसं बघता याकडे?
तुम्ही विकास काय केला? तुम्ही म्हणताय दोन अडीच वर्ष तुम्हाला कार्यकाल मिळाला, दोन अडीच वर्षात काय केलं तुम्ही? तुमची स्वतःची संस्था आहे, शिक्षण संस्था आहे, त्या शिक्षण संस्थेचे किती शाखा आहेत, त्या, त्या शिक्षण संस्थेत किती मुलं मुली शिकत शिक्षण शिक्ष शिकतात? तुम्ही आता वर्ष झालं या विधानसभेची तुम्हाला संधी मिळाली, जनतेने तुमच्यावर विश्वास दिलेला आहे, त्या विश्वासाचं तुम्ही पात्र राहिला पाहिजे त्या पद्धतीनं तुम्ही. आणि जो पराभव झाला वर्षापूर्वी तो आम्हीही मान्य केलेला आहे, परंतु विकासाची कामं काय केली? आज तुम्ही साखरवाडीच्या विधानसभेच्या दरम्यान अजितदादांना तिथं वक्तव्य केलं की आम्हाला संधी द्या, यांना तीस पस्तीस वर्ष संधी दिली, आम्ही वर्षभरात असं करू, पाच वर्षात तसं करू. वर्षामध्ये काय केलंय? अजितदादाकडून तुम्ही काय आणलं आणि काय दिलं आणि काय इथं असं बघण्यासारखं आहे तुम्ही काम केलेलं आहे?
एक फलटणचं नागरिक म्हणून फलटण शहरामध्ये कोणत्या प्रामुख्याने गोष्टींची त्रुटी वाटते आपल्या प्रकर्षाने जाणवते, काय सांगाल फलटण?
निश्चितपणानं रस्त्याचा फार मोठा प्रश्न आहे, भाजी विक्रेत्यांचा प्रश्न आहे. भाजी विक्रेते स्वतः विकतात आणि ग्राहक म्हणून जी घ्या महिला येतात खरेदीसाठी त्यांच्या शौचालयाचा किंवा तिथं पुरेसं पाणी किंवा फ फळ विक्रेत्यांचा विषय आहे, काय प्रमाणात मोकळीक असे व्यवसायाला उद्योग व्यावसायिकांना नाही, काय ठिकाणी अनेक मुलामुलींना प्रवासाला त्रास होतोय, काही वेळेस एस टीनं प्रवास करणाऱ्याला कळत न कळत छेडछाड होती, या कळत न कळत पोलीस प्रशासनाकडे वेगवेगळ्या तक्रारी गेल्या तर तिथं काय दखल घेतल्या जात नाही, तिथं काय टाळाटाळ होती, तिथं काय फोनाफोनी होती, असे अनंत प्रश्न आहेत या शहरामध्ये की त्याच्यावर मार्ग निघाला पाहिजे किंवा त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे की ह्या यंत्रणेवर वचक असला पाहिजे. आणि ही यंत्रणा जी विस्कळीत झालेली आहे फलटण शहरातली अनेक प्रकारची अनेक कार्यालयातली, तर हे राजे गटाचा हाती असणारी त्यांच्या सत्ता ते निघून गेल्यामुळं, ते पुढे गेल्यामुळं, ही नको त्या लोकांच्या हातात गेल्यामुळं ही सगळी यंत्रणा विस्कळीत झालेली आहे. आणि ही परत य- यंत्रणा सगळी एका जागा येण्यासाठी, लोकांच्या विकासाला गती देण्यासाठी किंवा लेखा लोकांना खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी पुन्हा एकदा नगरपालिकेच्या माध्यमातून राज्य गटाच्या हातात सत्ता गेली पाहिजे. आणि राज्य गटाच्या हातात सत्ता गेल्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा स- श्रम कारखाना असेल, काय ग्रामपंचायत असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्याही जनता राज्य हाताच्या देणार, गटाच्या हातात देणार आहे, हे निश्चित.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असलेले श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे यापूर्वी ते नगरसेवक म्हणून होते आणि नगरसेवक असताना ते वारंवार पुण्याला जायचे, त्यांची नगरपालिकेमध्ये गैरहजेरी असायची असं बोललं जातं. आणि आता नगराध्यक्ष त्यांना निवडून दिल्यानंतर जर ते नगराध्यक्ष इथं निवडून दिले आणि तर ते वारंवार जर बाहेरगावी गेले तर काय कर करतील फलटणकर असा प्रश्न विरोधकांकडून उपस्थित होत आहे, कसं बघताय इकडे?
निश्चितपणाने अनिकेत महाराज नगरसेवक होते आणि नगरसेवक असताना त्यांच्या कार्यकालामध्ये काय बैठकीला किंवा आवश्यक त्या कामासाठी त्यांची गैरहजेरी राहिली, त्यांना वेळ देता आला नाही. परंतु या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत. परंतु आता नगराध्यक्ष पदाचे ते स्वतः उमेदवार आहेत, तसं होणार नाही. जास्तीत जास्त अगदी चोवीस तास श्रीमंत अनिकेत राजे या फलटण शहरातल्या जनतेला वेळ देणार आहेत आणि त्या त्यांनी ठामपणाने सांगितलेले आहेत. आणि त्यांच्याबरोबर ते स्वतः नगराध्यक्ष झाल्यानंतर त्यांच्याबरोबर देखील अभ्यासू, सुसंस्कृत, त्यांच्यासारखा संयमी आणि शांत असणारा उपनगराध्यक्ष निवडला जाणार आहे. त्याच्यामुळं शंभर टक्के जनतेला वेळ देणार आहे. आणि यांनी त्यांनी जरी कुणी टीका टिप्पणी केली जनतेला वेळ देणार नाही, तरी जनतेला मतदारांना माहीत आहे अनिकेत राजे राजेगट हा वेळ देणार आहे आणि आपल्या खऱ्या अर्थानं दुःखाचं सांत्वन हा राजेगटच करणार आहे.
विरोधकांकडून सत्तावीस झिरो असा विजय संपादन करण्याचा विश्वास व्यक्त केला जातोय, कसं बघताय इकडे?
आता खऱ्या अर्थानं सत्तावीस झिरो हे राजेगटाचं करू असे माजी खासदारांची भूमिका होती किंवा सिंहगर्जना होती. परंतु दोन डिसेंबरला होणारं मतदान, तीन डिसेंबरला मोजणी होती, ती काही काला काय कारणास्तव पुढे ढकलली गेली. वीस तारखेला मतदान आहे आणि एकवीस तारखेला निकाल आहे. सत्तावीस झिरो कुणाचं होतंय हे तुम्ही सांगू नका, आम्ही सांगत नाही. ही जनता, ही मतदार हे वीस तारखेला मतदान करून एकवीस तारखेला सांगतील की तुम्ही कुठे आहात आणि आम्ही कुठे आहे. कुणाचं सत्तावीस झिरो होतंय ते बघा तुम्ही. आता वेळ काय लय लांब नाही, आता कोंबडं बाग देल, थांबा आणि पहा.
आतापर्यंत आपण राजकीय नेत्याचं कार्यकर्ते म्हणून आपली भूमिका आमच्यासमोर व्यक्त केली, मात्र आपण एक व्यवसायाने रिक्षा चालक आहात. आम्ही पाहतो की तुम्ही गेले मी आता फलटण शहरामध्ये सात आठ वर्ष पाहतोय तुम्हाला की तुम्ही एक रिक्षा चालक आहात. तुमच्या गाडीवरती रिक्षावरती श्रीमंत रामराजे, श्रीमंत रघुनाथ राजे, श्रीमंत संजीव राजे यांचा एकत्रित असलेला फोटो पाठीमागे आहे, त्यासोबतच पुढे रिक्षावरती सरकार असं लिहिलेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणानं मी वीस बावीस वर्ष झालं हा रिक्षाचा छोटासा व्यवसाय करतोय.
कारण कुटुंबाचं पालनपोषण करायचं, कुठला तरी उदरनिर्वाह आपला असला पाहिजे कुटुंबाची जबाबदारी म्हणून म्हणून हा व्यवसाय मी वीस बावीस वर्ष झालं करतोय. परंतु राजकारणामध्ये, या राजकारणामधले माझे आई वडील हे श्रीमंत संजीवराजे, श्रीमंत रघुनाथराजे, श्रीमंत रामराजे, म्हणजे राजे घराणं, राजे गट हे माझे आई वडील आहेत. माझ्या जन्मानं आईवडिलांना मला जरी जन्म दिला असला, परंतु राजकारणामधल्या समाजकारणामधले आईवडील हे श्रीमंत रामराजे, संजीवराजे आणि रघुनाथराजे आहेत. माणसामध्ये समाजामध्ये कसं बसायचं, कसं उठायचं, कसं जगायचं, कसं मरायचं किंवा जगणाऱ्याला कशी साथ द्यायची, मरणाऱ्याला कसं मरण त्याचं थांबवायचं, कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये, व्यवसायामध्ये कशी नम्रता असावी हे सगळं मला त्यांच्याकडून शिकलो मी आणि त्यांनी मला शिकवलेलं आहे. त्याच्यामुळं मी व्यवसाय करत असताना नुसता व्यवसाय करत नाही, सेवाभावी वृत्तीने व्यवसाय करतो. जरी व्यवसाय
या व्यतिरिक्त आपण सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असता, अनेक आंदोलनामध्ये सहभागी होता. काय सांगा?
निश्चितपणानं ह्या माझ्या छोट्या व्यवसायातून मला कसलाही वेळ मिळत नाही, परंतु ज्या समाजामध्ये मी जन्मलेलो आहे त्या समाजाचा मी घटक आहे, त्या समाजाचा देणेकरी आहे आणि सामाजिक कर्तव्य म्हणून मी मी समाज कार्याला, राजकीय विषयाला असेल, दुःखाला असेल, मी जास्तीत जास्त माझं कर्तव्य म्हणून मला पेलत नाही ती, परंतु मी एखाद्या सुखाच्या वेळेला, आनंदाच्या वेळेला मी वेळ देत नाही, परंतु दुःखाच्या प्रसंगी मी त्याची जात धर्म न बघता मी वेळ देतो. ही शिकवण माझ्या घराण्याची, ही शिकवण माझ्या नेत्यांची आहे.
तुमच्या रिक्षावरती सरकार असं लिहिल्याने तुमची ओळख, एक परिचय, तुमचा चेहरा म्हणजे Vijay Bhondve सरकार असं बोललं जातं, नावापुढे सरकार असं लावलं जातं. काय सरकारचं रहस्य काय?
खरं तर बघितलं ना, माझं आडनाव भोंडवे आहे आणि भोंडवे आडनाव असल्यामुळं बहुतांशी माझ्या नात्यातली, माझ्या संबंधित, माझा मित्रपरिवार, सर्व लोक अगदी लहान मोठी मला सरकार भोंडवे आडनाव असल्यामुळे सरकारच म्हणतात. म्हणून तू अनेकांना सरकार सरकार म्हणल्यामुळं माझं नावच पडलं, म्हणून ते माझ्या मी छोट्याशा रिक्षावर सरकार टाकलं. आणि पाठीमागं ज्यांच्याबद्दल मला आस्था आहे, ज्यांच्याबद्दल मला मनामध्ये एक श्रद्धा आहे, मला त्यांच्याबद्दल फार आधार आहे, अशांचा मी एक फोटो तयार करून पाठीमागं लावला. श्रीमंत महाराज साहेब आहेत, दोन्ही बाबा आहेत आणि त्याच्या खाली मी नाव दिलं सरकार म्हणून. म्हणून मला कुणीही सरकार म्हणलं तर मी त्यांना स्पष्ट भाषेत सांगतो, सरकार मी नाही, सरकार हे पाठीमागले आहेत. मी त्यांना स्पष्ट सांगतो, सरकार मूळचे ते आहेत. परंतु मी या निमित्तानं तुम्हाला सर एकच सांगतो की राजे गट किंवा श्रीमंत रामराजे किंवा दोन्ही संजीवराजे किंवा त्यांच्या घरातली कुणी मंडळी मला कार्यकर्ता पदाधिकारी माझा किती म्हणतात ह्याच्यापेक्षा मला फलटण शहरातली आणि तालुक्यातली अनेक मंडळी हा राजे गटाचा कार्यकर्ता आहे एवढी ओळख मला मात्र आहे, ह्याच्याबद्दल मी समाधानी आहे आणि ह्याच्यापेक्षा वेगळं काय मला नको आहे, या गोष्टीत मी समाधानी आहे.
हे होते Vijay Bhondve, ज्यांना फलटण तालुक्यामध्ये सरकार या नावाने ओळखलं जातं आणि ते गेली अनेक वर्ष श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्याशी एकनिष्ठ आहेत. एक आ- सामान्य घरातील आहेत, मात्र ते कायमस्वरूपी गेले तीस प पस्तीस वर्ष श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना, त्यांच्या गटाला एकनिष्ठ राहिलेले आहेत. या ठिकाणी आपण थांबूया. ही मुलाखत आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.